स्वरा, काय आज?
गॅदरिंग.
कोणाचं?
माझ.
तुझं गॅदरिंग आहे? आणि कुठलं मग गॅदरिंग आहे म्हणताना मी आणि मम्मी आत्ता आलो इथं, हो नाही?
हां.
काय बघायला?
गॅदरिंग.
गॅदरिंग बघायला आलोय तुझ्यासाठी?
हां.
शाळा सोडून?
नाही शाळा.
शाळा हाय. किती वाजता गॅदरिंग?
5.
5 वाजता गॅदरिंग आहे.
हां.
आणि कुठलं गाणं कुठलं आहे तुझं?
चंदा मामा.
चंदा मामा.
हां.
हे गाणं कसं करतेस तू? चंदा मामा.
चंदा मामा भात लल्ली मामा.
कन्नड गाणं आहे होय. होय. मग दादा दादा काय दादा शाळेला का गेला नाही? येतो का गेला नाही शाळेला? का? शनिवार. हां, तिचं काय जाय नाही म्हटल्यावर तिचं हे आहे आज गॅदरिंग आहे तिचं.
गॅदरिंग.
तुझं काय गॅदरिंग असतं?
मग
हां हां. ए मार मार.
गॅदरिंग झाली की तुझं.
हां, बर. गॅदरिंग आहे तुझं म्हणताना मी आणि मम्मा आलो का नाही, सुट्टी घेऊन आलो शाळेला.
चप्पल घेतली.
मारायचे नाही तू पैसे.
मग आणि काय? तू दररोज जाते शाळेला बाबू?
आणि काय? हा.
दररोज शाळेला जाते तू? होय. आणि दादा जातोय का नाही? दादा शाळेला जातोय का नाही?
कुठे का?
नुसतं दंगा करतोय?
नाही. हा.
होय. हां,
म्हणून मी नवीन चप्पल आणली.
नवीन चप्पल घेतली का तुला?
हा.
कुठलं घेतलं चप्पल ते? चांगलं आहे ना? दाखव जरा मला,
काढायचा.
दाखव. घे ना. मम्मी का वरडली सांग तुला? गॅदरिंगला जाताना तेवढं घ्यायचं ते कपडे, हे चप्पल. नंतर मम्मी वरडली तुला. काय म्हणली मम्मी?
म्हणजे रोज घ्या, रोज रोज घालाय शाळेला जाताना.
रोज रोज घालायचं नाही ते, फक्त कार्यक्रम असला तर घालायचं ते.
हं? नाही.
नाही का नाही?
नाही.
तर येते डान्स बिन्स येते? कसं करते डान्स दाखव असं मला.
चंदा लली असं.
कसं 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 दाखव की जरा.
नाही.
दाखव की दाखव.
नाही.
चंदा मामा कसं करते मग उद्या आता मा इकडे
थांब की अजून.
ये की आम्हाला सांगितलं असं कसं डान्स करते सांगितलं असं.
चंदा मामा बाली
होय होय.
हा.
मग आता जायचं. मग आता किती वाजता येते गॅदरिंग?
5.
5 वाजता गॅदरिंग आहे.
हा.
मग त्यासाठी आम्ही आलोय. नाही?
बाय.
आणि तू अभ्यास करतेस का नाही दररोज?
हा. करतो.
करतो? अभ्यास करतेस? आणि दादा का असं बसतो नुसतं मध्ये?
अभ्यास करत.
ही कसं करायला बघ अक्षरा.
ते ड्रॉइंग करायला.
ड्रॉइंग करायला. आणि तू का करा नाहीस मग?
मी आता काढत नाही.
हां.
तुम्ही पसारा या, तुम्ही पसारा.
पसारा होते म्हणून. मग गॅदरिंगला व्यवस्थित गॅदरिंग कर, तुझा व्हिडिओ करतो तुला. हां, तुला दाखवतो गॅदरिंग डान्स केलेला तुला दाखवतो की डान्स केलेला व्हिडिओ दाखवतो. आणि तू कसं म्हणतेस?
चंदा मामा बा लली मामा बारो, चंदा मामा बा लली मामा.
आणि तू ते ना युट्यूबवर कसं करतेस? युट्यूबवर कसं म्हणतेस? कसं म्हणतेस?
लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.